नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत आळूची वडी. तर आळूची वडी बनवण्यासाठी मी एका मिक्सर जारमध्ये स्वच्छ धुतलेल्या मिरच्या, देशी लसूण आणि जिरा हे सर्व घेतले आहे. तर हे व्यवस्थित मिक्सरमधून वाटून घ्यायचे. व्यवस्थित मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ, तर आत्ता आपण मिरचीचा कूट बनवलेला तो टाकला, नंतर ओवा, मीठ, हळद आणि बारीक कट केलेली कोथिंबीर हे सर्व जिन्नस एकजीव करायचे आणि नंतर जसे लागेल तसे पाणी ओतून घ्यायचे. तर हे बॅटर जास्त पातळ किंवा घट्ट करायचे नाही, मीडियमच ठेवायचे. आणि नंतर मग स्वच्छ धुतलेले आळूचे पान घ्यायचे, ते बेलण्याने लाटायचे आणि जेणेकरून त्याच्या शिरा चुरा होतील. मग त्यावर तेल लावून घ्यायचे, व्यवस्थित तेल लावायचे सगळीकडून. मग आपण जे बेसनाचं बॅटर केलं आहे ते लावून घ्यायचे. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही लावू शकता, जास्त कमी. तर मी माझ्या मेजरमेंटनुसार लावत आहे, आम्हाला जसे लागते तसे व्यवस्थित लावून घ्यायचे. अशा प्रकारे लावून घ्यायचे. तर हे कोण तळून बनवतं, कोण परतून बनवते, तर मला हे भाजून आवडतात म्हणून मी हे तव्यावर फ्राय करणार आहे. हे व्यवस्थित दुमडून घ्यायचे, बाहेर नाही येऊ द्यायचे त्यातले मसाला. तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. तवा हा मंद आचेवरच गरम करायचा. त्यावर तेल लावून घ्यायचे. नंतर त्यावर आळूच्या पानाची वडी ठेवायची. व्यवस्थित ठेवायचे. नंतर थोडेसे तेल सोडायचे जेणेकरून चांगलं परतलं आतून बाहेरून. नंतर उलटून घ्यायचे.
नंतर वरती एक प्लेट किंवा ताट झाकायचे, जेणेकरून आतून व्यवस्थित उकडून निघेल. तर ह्या अशा प्रकारे आळूच्या वड्या बनवून तयार आहेत. ह्या कट करायच्या आणि सर्व करायच्या. तर ह्या वड्या तुम्ही चपाती किंवा फुलक्यासोबत खाऊ शकता. धन्यवाद.